लक्षात योजनेमध्ये खोडा घातला होता त्या निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांना चांगला कोल्हापुरी जोडा दाखवला फायव्ह स्टार होटेलच बुकिंग केलं होत सगळं केलं सगळीकडे कुणाकुणाला ठेवायचं सगळं नियोजन केलं पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं बुकिंग रद्द करून टाकलं करू मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळी मंत्रिमंडळाचं वाटप केलं आणि म्हणाले याला जेलमध्ये टाकू त्याला जेलमध्ये टाकू एकनाथ शिंदेला टाकू देवेंद्र फडणवीसांना टाकू अमक्याला टमकू तमक्याला टाकू बर्फाच्या लादीवर झोपून मारू एवढी हवा त्यांच्या डोक्यात गेली होती लोकसभेमध्ये फेक नेरेटिव्ह पसरवलं संविधान खत्रेमय संविधान बचाव संविधान बदलणार आरक्षण जाणार अमकं होणार तमकं होणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा धक्कादायक खुलासा आम्हाला बर्फाच्या लादीवर टाकून मारणार होते फाय स्टार हॉटेल बुकिंग केलं होतं ते पण रद्द झालं ज्यांनी निवडणुकीमध्ये खोडा घातला होता त्यांना लाडक्या बहिणींना कोल्हापुरीत जोडा दाखवला असं बरंच काही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलून गेले आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा चला नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो ते काम तुमच्या या एकनाथ शिंदेने केलं अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आणि म्हणून मी कार्यालयामध्ये रमणारं नाही आहे मी लोकांमध्ये रमणार आहे लोकांमध्ये जाणार आहे सर्वसामान्य माणसाला अभिप्रेत असं काम गेले अडीच वर्ष केलं आणि म्हणून या अडीच वर्षाच्या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून भरभरवून दिली लँडस्लाईड मॅन्डेट दिलं ऐतिहासिक मान विजय या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवलं संविधान खतरेमे संविधान बचाव संविधान बदलणार आरक्षण जाणार आमक होणार तमक होणार त्याच्यात आमचे संजय मंडलिक बिचार एक वाचला आमचा कुठे गेला दरेशील वाचला म्हणजे निवडून आणला तुम्ही लोकांनी तुम्ही आणि संजय मंडलिक या फेक नरेटिव्ह मध्ये परंतु त्यांना वाटलं विधानसभेत पण असंच करू मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळी मंत्रिमंडळाचं वाटप केलं आणि म्हणाले याला जेलमध्ये टाकू त्याला जेलमध्ये टाकू एकनाथ शिंदेला टाकू देवेंद्र टाकू अमक्याला टमकू तमक्याला टाकू बर्फाच्या लादीवर झोपून मारू एवढी हवा त्यांच्या डोक्यात गेली होती फाय स्टार हॉटेलचं बुकिंग केलं होतं सगळं केलं सगळीकडे कुणा कुणाला ठेवायचं सगळं नियोजन केलं पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं बुकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीच सरकार या राज्यात आला आणि म्हणून लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी यांच्यासाठी ज्या ज्या योजना आम्ही केल्यात लाडकी बहिणी योजना हे झाली माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये तेव्हा विरोधकांनी टिंगल केली आरोप केले तुम्ही काय विकत घेताय का काय भीक देताय का देता कोर्टात गेले पण मी तेव्हा माझ्या लाडक्या बहिणींना सांगितलं ला की तुम्ही या सावत्र दुष्ट भावांना बरोबर लक्षात ठेवा निवडणुकीमध्ये ज्यांनी या योजनेमध्ये खोडा घातला होता त्या निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांना चांगला कोल्हापुरी जोडा दाखवला आणि चारी मुंड्या चित झाले महायुतीचं सरकार आलं टीम आमची तीच आहे देवेंद्रजी मी आणि अजित दादा आम्ही काम करतो आता आमची जबाबदारी आणखी वाढली आहे पद वर खाली होत असत परंतु आपलं जे काही नाळ सर्वसामान्य लोकांशी जुळली आहे ती कधी तुटू शकत नाही मी जेव्हा चीफ मिनिस्टर मुख्यमंत्री होतो तेव्हा लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत मी डी सी एम आहे मी आता म्हणतो डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्व सामान्य माणसाला समर्पित हे काम आपण करतो आहे आणि म्हणून ज्या सोन्याचा चमचा घेऊन आलेल्या जन्माला त्यांना पंधराशे रुपयाची काय किंमत कळणार मी पाहिले गरीबी मी पाहिले माझी आईची तगमग तिच्या डोळ्यातल्या भावना कसं घर चालवायचं कसं काटकसर करायची पत्नीला पाहिलं मी सोन्याचा चम्मच घेऊन आलेल्यांना पंधराशे रुपयाची काय किंमत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी विरोधकांना डिसकवलं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले आपण बघितलं आहे गंभीर आरोप असे धक्कादायक आरोप असे केलेले आहे आपल्याला याच्याबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा